आंबेडकरी चळवळीतील आमचे सहकारी मित्र आणि नेते, ऑल इंडिया दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बापूसाहेब भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं आम्ही रिपब्लिकन युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. बापूसाहेब भोसले यांचं महाराष्ट्राच्या आंबेडकरी चळवळीमध्ये अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. एक त्यांचं आंबेडकरी चळवळीमध्ये अनन्यसाधारण योगदान आहे. बापूसाहेब भोसले हे आपल्या सगळ्यांना तरुण सहकारी जरी वाटत असले तरी त्यांनी जवळपास पस्तीसपेक्षा अधिक वर्ष ही आंबेडकरी चळवळीला अतिशय निर्व्याजपणे दिलेली आहेत. आंबेडकरी चळवळीसाठी त्यांनी स्वतःची शासकीय नोकरी सोडलेली आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये नोकरी सोडून समाजसेवा करणाऱ्यांपैकी ते एकमात्र आहेत. ते उच्च शिक्षित असताना देखील आपला संपूर्ण नॉलेज, आपला संपूर्ण वेळ हा आंबेडकरी चळवळीच्या विकासासाठी, विचारांसाठी काम करणं यावरच ते लक्ष केंद्रित करून आहेत. अनेक अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये ते सातत्यानं आवाज उचलतातच, परंतु त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीची पुनर्रचना करण्यासाठी जे काही विधायक कार्यक्रम घ्यायचे असतील त्या सगळ्यांमध्ये ते सहभागी आहेत. विशेषतः मी दोन आठ गोष्टी या ठिकाणी सांगू इच्छितो. भीमा कोरेगाव या ठिकाणी जो वीस ते पंचवीस लाख लोकांचा अनुयायांचा या ठिकाणी जथ्था येत असतो अभिवादन करण्यासाठी, त्या अनुयायांचं योग्य नियोजन व्हावं, त्यांना सर्व पायाभूत सुविधा मिळाव्यात यासाठी ते आमच्या पाठीशी ठामपणे उभे असतात. प्रत्येक वेळेला जिल्हाधिकारी असतील, पोलीस आयुक्त असतील किंवा अन्य प्रशासकीय अधिकारी असतील यांच्याशी ते आमच्यासोबत संघर्ष करतात आणि ज्या ज्या सूचना आम्ही करतो त्या सूचनांची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी ते प्रयत्नशील असतात. भीमा कोरेगावच्या बरोबरीनंच शहरामध्ये ज्या वेळेला आंबेडकरी चळवळीच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे विषय निघतात की जेणेकरून ज्यामध्ये संपूर्ण समाज एकत्रित येतो, एकत्रितरित्या काही गोष्टी ठरवतो, त्यामध्ये देखील त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जसे की मी सांगू शकतो की दोन हजार सोळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रातला देशातला सगळ्यात मोठा निघालेला संविधान मोर्चा, संविधान मूक मोर्चा जो होता, ज्यामध्ये साधारणपणे बारा लाखपेक्षा अधिक आंबेडकरी अनुयायी या मोर्चात सहभागी झाले होते. त्या मोर्चाच्या आयोजनामध्ये बापूसाहेब भोसले यांचा अत्यंत महत्त्वाचा सिंहाचा रोल होता. त्याचबरोबरीनं तत्पूर्वी राज ठाकरे यांनी आंबेडकरी नेत्यांबद्दल ज्यावेळेस अवमानकारक वक्तव्य केली होती त्यावेळेलासुद्धा त्यांनी जी एक मोठा आम्ही रॅली या ठिकाणी केली होतं त्यामध्ये त्यांचा सहभाग होता. ॲट्रॉसिटी जनजागरण परिषद आम्ही ज्यावेळेस सगळ्यांची केली होती, म्हणजे मराठा समाज ज्यावेळेला ॲट्रॉसिटी रद्दची मागणी करत होता त्यावेळेला त्यांचे जर काही गैरसमज असतील तर ते दूर केले जातील हे सांगण्यासाठी चाळीस हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये आम्ही परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा होता. आणखीन महत्त्वाचं म्हणजे केवळ राजकीय आणि सामाजिक चळवळीमध्येच ते सहभागी आहेत असं नव्हे, तर त्यांचा बॉर्न बॉटअप हा बौद्ध धर्माला अनुसरून आहे. बौद्ध धर्म चळवळीशी त्यांच्या कुटुंबाचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि जगाच्या पातळीवर अत्यंत नामांकित असणारे, मानाचं स्थान असणारे आणि या देशाचं पद्मविभूषण हा सर्वोच्च किताब ज्यांना मिळालेला आहे ते his holiness Dalai Lama यांचे ते अत्यंत आवडते कार्यकर्ते आहेत, अनुयायी आहेत. दलाई लामा यांचे जे काही कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये होतात, देशाच्या विविध भागांमध्ये होतात, विशेषतः पुण्यामध्ये जे त्यांचे गेल्या दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये तीन कार्यक्रम झाले, त्या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक हे बापूसाहेब भोसले होते. बापूसाहेब भोसले हे दोन्ही ठिकाणच्या लोकांना एकत्रित घेऊन चालतात. म्हणजे उच्च गर्भश्रीमंत लोकांचे ते नेते आहेत, मित्र आहेत, परंतु त्याच वेळेला ते या शहरामध्ये अत्यंत भुके कंगाल, फाटके आणि गरीब असणाऱ्या लोकांचे ते नेते आहेत. आणि मी शेवटचे एवढंच एक सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान असणाऱ्या दलित पॅन्थरची स्थापना ही बापूसाहेब भोसले यांच्या घरामध्ये झालेली आहे. दलित पॅन्थरचे संस्थापक नेते आदरणीय नामदेवराव ढसाळ साहेब यांचे ते अत्यंत प्रिय चिरंजीव होते. त्यांच्या अनेक पुस्तकांमध्ये, नामदेव ढसाळ यांच्या अनेक पुस्तकांमध्ये बापूसाहेब भोसले यांचा उल्लेख आठव आढळतो. फक्त त्यामध्ये ते बापू नाव नसता ते अजित नाव आहे त्याच्यामध्ये, आणि त्या प्रत्येक वाक्याच्या सुरुवातीला माझा प्रिय पुत्र अजित असाच आहे. इतके त्यांचे जिव्हाळ्याचे सलोख्याचे संबंध आहेत. परंतु ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची चळवळ पुढे घेऊन घेण्याचा विषय आला, फारकत आली, त्यावेळेला त्या व्यक्तिगत संबंधाला बाजूला ठेवून बाबासाहेबांच्या विचाराला पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांनी प्राधान्य केलं. आणि एक आंबेडकरी चळवळीतील तरुण सहकारी म्हणून मला आनंद याचाच वाटतो की त्यांनी त्यांच्या वडिलांचं काम, त्यांच्या आजोबांचं काम पुढे घेऊन जाऊन आंबेडकरी चळवळीशीच कायम बांधिलकी ठेवलेली आहे. अन्य कोणत्याही राजकीय पक्षामध्ये त्यांना आमिष, प्रलोभनं आणि संधी असताना त्यांनी ती नाकारली. हा केवळ त्यांच्यातला सच्चा आंबेडकर अनुयायाचा हा एक मोठी पावती असं मी मानतो. आणि ते माझे मित्र आहेत, ते माझे कुटुंबातील सदस्य, हा एक मला अत्यंत आनंद आहे आणि त्या द्विगुणित आनंदामध्ये मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. बापूसाहेब, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. धन्यवाद.
आज लोकराजे राजर्षी शाहू महाराज जे खऱ्या अर्थाने आरक्षणाचे जनक आहेत, त्यांचा जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना त्रिवार अभिवादन केलेलं आहे. राहिला प्रश्न वाढदिवसाचा, तर पॅन्थर ही चळवळीतनं काम करत असताना गेले तीन पिढी जवळ आम्ही काम करतो. दलित पॅन्थर ऑफ इंडियाच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून चळवळीत अनेक लढे सुरू असतात आणि त्या लढे सुरू असताना एक कधीतरी क्षण असतो. खऱ्या अर्थानं वाढदिवस हे एक औचित्य आहे, तेही जनसेवेचं औचित्य आहे. सकाळी आम्ही अनाथ विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप केलेलं आहे, खाऊ वाटप केलेलं आहे, केक वाटप केलेलं आहे शांताई संस्थेच्या मार्फत. त्यानंतर पुणे विद्यापीठामधला कार्यक्रम आम्ही केला, तोही विद्यार्थ्यांचा होता, कामगारांचा होता. त्यानंतर आज रमाई फाउंडेशनच्या वतीने, रमाई स्मारक समितीच्या वतीने, फुले आंबेडकर शाहू विचाराच्या वतीने, रिपब्लिकन सेनेच्या वतीने मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे Bhim the great Bhim panther हा पुरस्कार देण्यात आला. आणि त्यानंतर हा आत्ताचा कार्यक्रम कार्यकर्ते, मित्रमंडळी, शुभेच्छा देणारे आमचे सर्व बंधू भगिनी, माता भगिनी, आमचे कार्यक्रमाचे आयोजक खऱ्या अर्थानं इलियासभाई शेख हे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत, आमच्या आपा इथं आलेले आहेत, परवीनताई शेख ह्या देखील एक महिला आघाडीच्या धडधडीच्या कार्यकर्ता, विजय भालेराव होते, डी जी कांबळे मामा होते आणि सर्व गायक कलाकार आमच्या ताई इथं आहेत, आमचे राजाभाऊ जाधव आहेत, मुरादभाई काझी आहेत आणि सर्व कार्यकर्ता, संघटना प्रमुख लोकांनी आज या कार्यक्रमाला यशस्वी करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक पण केला, प्रण केला, तो पूर्ण केलेला आहे. परंतु वाढदिवस साजरा होत असताना सामाजिक उपयोग, समाज उपयोग, विद्यार्थी शैक्षणिक उपयोग, गोरगरीब रुग्णांना मदत हे करण्यामध्ये आमचा महत्त्वाचा मोलाचा वाटा असतो.
प- येत्या वर्षात आता काय संकल्प असणार आहे? मग आज तुमचा वाढदिवस झाला, येत्या काहीतरी आपण संकल्प निवड केली असतील, यामध्ये काय भविष्यात तुम्ही दलित समाजाला, मुस्लिम समाजाला व पिछड्या वर्गाला काय अ, आपल्याकडे हे असेल?
मुळातच अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध बंड करा, लढा. पॅन्थर म्हणजे हा कुठल्या एका जाती धर्माचा नसतो. जो अन्याय अत्याचार आणि शोषणाच्या विरोधात लढा उभारतो तो पॅन्थर आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की संकल्प असा असतो की जेणेकरून समाजामध्ये जी धार्मिक तेढ, जातीयता पसरलेली आहे ते मिटवण्यासाठी चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता हा अग्रेसर असतो, पॅन्थरही त्याच्यात आहे. परंतु तुम्ही जर प्रश्नच असा विचारला की तुमचा संकल्प काय, तर आम्ही एकच संकल्प घेतलेला आहे. पहिला संकल्प आहे राष्ट्रभक्ती, राष्ट्रनिष्ठा हीच देशभक्ती. जो देशाचा राष्ट्रनिष्ठा आहे तो आमचा एक संकल्प असतो. त्यानंतर दुसरा मायनॉरिटीसाठी आमचा मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे आणि आमचा बहुजन समाज आहे किंवा ओपन वर्गातला कोणी समाज असून द्या, जातीपातीत विखुरलेला देश आपल्याला नको आहे. आपल्याला एकसंघ असणारा राष्ट्र पाहिजे, तर आपण खऱ्या अर्थाने देशभक्त आहोत. परंतु धर्माच्या आणि जातीच्या नावावर जर कोणावर अन्याय अत्याचार होत असेल तर तो आम्ही कदापि खपून घेणार नाही. त्यासाठी पॅन्थर हा कटिबद्ध आहे, संघटन कटिबद्ध आहे, कार्यकर्ते हे लढाऊ तोफ आहेत आणि ते संख्येने किती आहेत मला माहीत नाही, परंतु लढाई ही असली पाहिजे, ती स्वाभिमानासाठी असली पाहिजे, त्यागासाठी असली पाहिजे, निष्ठासाठी असली पाहिजे, विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर प्रश्नावर काम करण्यासाठी असली पाहिजे. जसं नीटचा प्रश्न आता आलेला आहे, एक्झामिनेशनचा पत्र प्रश्न आहे, ॲडमिशनचा प्रश्न आहे की वेळेवर सरकारी ॲडमिशन्स विद्यार्थ्यांना मिळत नाही, बेरोजगारीचा प्रश्न आहे. आमच्याकडं अनेक प्रश्न असे आहेत की बेरोजगारांना न्याय दिला पाहिजे, मग तो न्याय कसा दिला पाहिजे, की जॉब फेअर घेऊन काय न्याय मिळणार नाही. परंतु जो महाराष्ट्रातला प्रॉपर राहणारा माणूस आहे त्याला प्रथम जॉब द्या ही सरकारकडून आमची मागणी आहे. त्याच्यावर आम्ही एक आंदोलन सुरू करत आहोत, एक ती महत्त्वाची भूमिका आहे. त्यानंतर आजही महाराष्ट्रामध्ये कमीत कमी बारा जिल्ह्यांना दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केलेला आहे. पाण्याचा प्रश्न आहे, आम्ही दुष्काळात काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्याही पलीकडे जाऊन आज मायनॉरिटी समाज आहे, दलित समाज आहे, यांच्यामध्ये सुसंवाद कसा साधता येईल आणि पुढचा सामाजिक ध्येय त्यांना कसं गाठता येईल, त्यासाठी युवकांची एक फळी उभं करण्याचं ध्येय आम्ही उभारलेलं आहे. धन्यवाद.
हमारे भाई बापू साहेब भोसले, जो एक आवाज़ कभी भी दो, आधे रात में, दिन में कभी भी बुलाओ, कोई भी प्रसंग में, दवाखाने का रहने दो, स्कूल का रहने दो, बच्चों का रहने दो, पुलिस स्टेशन का रहने दो, हमारे लिए आधे रात को आने वाले हमारे बापू साहेब भोसले, हमारे दोस्त और हमारे बड़े भाई, जो हमारे को हर वक्त हमारे सुख दुख में काम में आते, और उनके साथ में हमारे पैंथर इलियास भाई शेख, हमारे ये दोनों बड़े भाई हमारे को हर वक्त साथ देते। इनके तरफ तरफ जो आज हमारे बापू साहेब भोसले का जन्मदिन है, इसके लिए हम लाख लाख हमारे लाखों दिलों की धड़कन है बापू साहेब भोसले, जो हमारे लिए आधे रात को खड़े रह के हम सब लोगों को साथ देते, उनका हम शुक्रिया अदा करते हैं जो हमारे लिए वो खड़े होते हैं। और हम उनके लिए अल्लाह से दुआ करेंगे कि ऐसे ही बापू साहब हमारे साथ में ज़िंदगी भर खड़े रहे और बार बार उनका जन्मदिन हम ऐसे ही मनाएं।
ठीक ठीक ओके.
अस्सलाम वालेकुम.
हां.
आजचा दिवस भरपूर महत्त्वाचा आहे, कारण की आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचा दिवस आहे. तसेच आमच्या महाराष्ट्राला लाभलेला, भारताला लाभलेला एक पॅन्थर धडाडीचं नेतृत्व ते म्हणजे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बापूसाहेब भोसले, संयुक्त राष्ट्रसंघाचे तिबेट मुक्तीचे भारताचे राजदूत, दलाई नामातर्फे ते नामांकित आणि प्रत्येक गोष्टीमध्ये धावपळीत येणारे एक नेतृत्व म्हणजे दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष माननीय बापूसाहेब भोसले यांचा वाढदिवस आहे. आज तमाम युवा पॅन्थर, तमाम भारतीय जनता, तमाम पॅन्थर्स, तमाम सं जनतेने आज त्यांना एक नवीन नावाने, त्यांचा जो संघर्ष आहे जीवनातला, त्या संघर्षाच्या नावाने त्यांना संघर्ष नायक ह्या नावाने त्यांना संबोधित करण्यात आलेले आहे. जसं अकबरला अकबर नाव देण्यात आलं होतं, जलालुद्दीन नाव होतं, तसं त्याला अकबर नावाने घोषित करण्यात आलं. तसं आज आमच्या माननीय बापूसाहेब भोसले यांना आम्ही संघर्ष नायक म्हणून घोषित करत आहोत आणि त्यांना आमच्यातर्फे तमाम पॅन्थर्स, युवा पॅन्थर्सतर्फे त्यांना आम्ही वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देत आहोत. जय हिंद, जय भीम.
आज बापूसाहेब यांचा वाढदिवस आहे, मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. आम्ही देखील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील दलित पॅन्थर विद्यार्थी संघटना या ठिकाणी उपस्थित आहोत. पॅन्थरचं काम हे तळागाळातील लोकांना न्याय देण्याची भूमिका होती. इथल्या दबलेल्या, पिचलेल्या, शोषित, वंचित घटकाला न्याय देण्याची भूमिका बापूसाहेबांची होती आणि बापूसाहेबांनी अनेकांना न्याय दिलेला आहे. आणि या देशामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये काम करत असताना तळागाळातील लोकांच्यासाठी न्यायिक भूमिका ठेवण्याचं काम देखील बापूसाहेबांनी केलेलं आहे. आणि बापूसाहेब हे कार्य करत असताना तिबेटचं एक प्रतिनिधित्वसुद्धा त्या ठिकाणी भारताचा राजदूत म्हणून केलेले आहेत. हे अतिशय आनंदाची बाब आहे.
फक्त बापू हे तिबेटचे हे भारतीय राजदूत न राहता हे आमच्या बहुजनाचे राजदूत आहेत अशी आमची भूमिका आहे. आणि त्यांना परत एकदा वाढदिवसाच्या मंगलमय आणि अनंत अशा शुभेच्छा आमच्या सर्व विद्यार्थी कृती समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशन यांच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.